नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं माझं YouTube channel English Guru for All तसेच इंग्लिश गुरु फॉर ऑल या वेबसाईटवर आणि इंग्लिश गुरु फॉर ऑल या मोबाईल ऍप्लिकेशनवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या मोबाईल ऍप्लिकेशनवरती हा कोर्स अपलोड केलेला आहे आणि त्याचं टायटल आहे बघा, कोर्सचं टायटल आहे Entire English Grammar. आज आपण या सेशनमध्ये लेसन नंबर सिक्स्टीन बघणार आहोत आणि त्याचं टायटल आहे बघा एम्फॅटिक प्रोनाऊन्स. इथे आपण एम्फॅटिक प्रोनाऊन्स कशाला म्हणायचं, ते कुठले आहे, कुठल्या पद्धतीने त्याचा उपयोग होतो आणि त्याचे वेगवेगळे एक्झाम्पल्स इथे आपण डिस्कस करणार आहोत. तर बघा, मिनिंग ऑफ एम्फॅटिक प्रोनाऊन कशाला म्हणायचं आहे. Emphatic pronouns are used to emphasize the subject of the sentence. Emphatic pronouns are used to emphasize the subject of the sentence. Emphatic प्रोनाऊनचा उपयोग कुठे होतो? जेव्हा आपल्याला सब्जेक्ट वरती म्हणजे कर्ता जो आहे, कर्ता त्यावरती काय करायचा असतो, स्ट्रेस द्यायचा असतो. एम्फॅसाइज करणे म्हणजे काय होतं, तर स्ट्रेस देणे ज्याला म्हणतो आपण, तेव्हा याचा उपयोग होतो. They do not act as objects. ते कर्म ऑब्जेक्ट म्हणून काम करत नाहीत, तर ते कशासाठी वापरले जातात? ओनली फॉर एम्फॅसिस, फक्त स्ट्रेस देण्यासाठी, भार देण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो, रिफ्लेक्शनसाठी नाही. रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन्स वेगळे, एम्फॅटिक वेगळे, हे सगळ्यांनी समजावून घ्या. Emphatic and reflexive pronouns have the same forms, सगळे सारखे आहेत, फक्त सेंटेन्समध्ये त्याचा यूज कसा झालाय त्यानुसार त्याचा आपल्याला प्रकार कळतो की तो जो पर्टिक्युलर आहे ते प्रोनाऊन जे आहे एम्फॅटिक आहे की रिफ्लेक्सिव्ह आहे. जसं की इथे दिले बघा, मायसेल्फ असेल, युअरसेल्फ असेल, हिमसेल्फ असेल, हरसेल्फ असेल, इटसेल्फ असेल, आरसेल्फ असेल, युअरसेल्फ असेल, देमसेल्फ असेल, but the function and placement in the sentence differ. तेच सांगितलं मी, त्याचं कार्य बदलतंय आणि त्याची प्लेसमेंट म्हणजे काय, त्याची पोझिशन इन अ सेंटेन्स बदलते. तर इथे आपण आता मिनिंग ऑफ एम्फॅटिक प्रोनाऊन बघितलेलं आहे. आता एम्फॅटिक प्रोनाऊन्स कुठले कुठले आहेत ते बघूया. पहिल्या याच्यामध्ये पर्सन दिलाय आणि दुसऱ्या कॉलममध्ये दिलाय बघा एम्फॅटिक प्रोनाऊन. आयचं काय होतं तर myself, you singular yourself, हीचं himself, शीचं herself, इटचं itself, वीचं ourself, यूचं yourself, देचं देमसेल्फ. लक्षात घ्या, त्याची पोझिशन कुठं असायला पाहिजे पर्टिक्युलर वाक्यामध्ये ते आपण बघूया, तेव्हा त्याचा फॉर्म लक्षात येतो. त्याचे उपयोग अगोदर समजून घेऊया. Usages of emphatic pronouns. To stress who perform the action, म्हणजे ऍक्शन कुणी केली आहे, कुणी घडवली आहे, त्याला स्ट्रेस करण्यासाठी याचा उपयोग होतो. I myself clean the entire room. मी स्वतः, I myself बघा Second, to contradict someone else's claim or highlight personal effort. म्हणजे तुमच्या दुसऱ्याचा कधी कधी तुम्हाला सांगायचं असेल की तू नाही केलं, मी केलंय स्वतः, ते क्लेम करताना, ते हायलाइट करताना, ते सांगताना तुम्ही याचा उपयोग करू शकता. She herself admitted her mistake. ती स्वतः बघा. त्यानंतर to emphasize subject after nouns or pronouns. Example बघा, कधी स्ट्रेस देण्यासाठी सब्जेक्ट नंतर नाउन किंवा प्रोनाउनला. The Prime Minister himself visited the flood affected area. परत बघा, the prime minister himself परत इकडे येत आहे. To show personal involvement or importance, स्वतःच महत्व सांगण्यासाठी की मी केलंय. We ourselves design this project. आम्ही स्वतः बघा, स्वतःची इन्व्हॉल्वमेंट होती म्हणून हा प्रोजेक्ट आम्ही डिझाईन केलेला आहे. बघा, we ourselves design this project. Next बघा, can be placed either closely after the subject or at the end of a clause. हे कधी कधी क्लॉजच्या शेवटी देखील येऊ शकतात, अदरवाईज हे सब्जेक्टच्या लगेच नंतर येऊ शकतात. बघा, He repaired the car himself किंवा he himself repaired the car, म्हणजे हे इकडेच जाणार आहे परत, किंवा हे इथं ही नंतर जरी ठेवलं तरी हरकत नाही. तर आता आपण इथे याचे Usages बघितलेले आहे. Usages म्हणजे काय, याचे उपयोग आपण इथे डिस्कस केलेले आहे. आता आपण बघूया एक्झाम्पल्स बघूया त्याचे कुठले आहेत. तर बघा, I myself completed all the assignments on time. बघा, हे सब्जेक्ट I आलाय, त्याच्यानंतर लगेच ठेवले गेलाय, स्ट्रेस दिलाय कशावरती, आय वरती. काय यूज करून, मायसेल्फ, एम्फॅटिक प्रोनाउन यूज करून. The principal himself welcome the guest. Principal झालं काय सब्जेक्ट, हिमसेल्फ बघा इकडे. शी हरसेल्फ परत सब्जेक्ट शी आहे. We R self परत वी हा झाला सब्जेक्ट, आर सेल्फ त्याला काय केलं, स्ट्रेस दिलाय. You will have to do it yourself. परत इथे बघा शेवटचा युसेज आठवा, या अगोदर आपण शेवटचा बघा शेवटी येऊ शकतं, म्हणजेच काय युअरसेल्फ परत इकडेच जात आहे. They themselves admitted their mistake, परत देमसेल्फ इकडेच जात आहे. The child itself open the box itself, परत ते चाइल्ड इकडे जात आहे बघा. And you yourself promise to come early, आणि हे परत इकडे असं येतंय बघा सब्जेक्ट वरती. तर अशा पद्धतीने आपण आता याचे काय बघितलेले आहेत, Usages बघितले, Meaning बघितले आणि एक्झाम्पल बघितलं कशाचे, तर एम्फॅटिक प्रोनाउनचे. तर विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला ही कॉन्सेप्ट क्लिअर झाली असेल, एक्झाम्पल्स कळाले असतील, Meaning कळालं असेल आणि तसेच आपल्याला Usages कळाले असतील. So thank you for attending this session. Thank you, thank you so much.